तर ज्यांचा मूलांक तीन आहे त्यांच्यासाठी दोन हजार सव्वीस वर्ष कसं असेल?
मूलांक तीन म्हणजे ज्यांची जन्मतारीख तीन बारा एकवीस तीस, ठीक आहे.
हो.
तर ज्यांचा मूलांक तीन आहे त्यांच्यासाठी हे वर्ष अतिशय उत्तम आहे.
ओके.
हो, कारण की सूर्य आणि गुरु दोघंही आहेत त्याच्यामध्ये.
हं. हो.
मूलांक तीन म्हणजे त्याला गुरु लीड करतो त्यांना, ठीक आहे.
हो.
आणि इकडे सूर्याची साथ भेटतीये. सो ज्यांचा मूलांक तीन आहे त्यांनी बी रेडी की येणाऱ्या नवीन ऑपॉर्च्युनिटीज घेण्यासाठी, शिक्षणामध्ये ग्रोथ करण्यासाठी चांगलं वर्ष आहे.
हं. हो.
ज्यांचे एज्युकेशन रिलेटेड स्ट्रगल चालू होता त्यांच्यासाठी हे वर्ष चांगलं आहे, ठीक आहे.
ओके.
आणि मूलांक तीन जो आहे हा सूर्याला इतका छान सपोर्ट करतो. आणि दोघांचं बघा ना, सूर्य एका ठिकाणी सूर्य आहे, एका ठिकाणी तुमचं गुरु आहे, आणि दोघं जर तुम्हाला साथ द्यायला येतात तर त्याचे तुम्ही शंभर टक्के फायदा घेतला पाहिजे.
हो. राईट.
सपोर्ट द्यायला तुमच्याकडे आहे, तुमच्या प्रयत्नांना यश देत आहे.
Right, right, right.
तुम्ही एका चेअरवर बसाल आणि म्हणाल की गुरु आणि सूर्य आलेत आणि ते आता चांगलंच करणार आहेत माझं, असं नाही होणार आहे.
हां. बरोबर.
हे जे ग्रहांची रचना आहे किंवा हे ग्रह जे आपण म्हणतो जन्मतारखेनुसार जे इफेक्ट करतायत, हे तुम्हाला सपोर्टिव्ह आहेत.
हं. हां, पण कर्म स्वतःलाच करावं.
तुम्हाला कर्म स्वतःलाच करावं लागणार आहे.
हो.
आणि जर तुम्ही बघितलं ज्यांचा मूलांक तीन आहे ना, हे थोडेसे नॉलेजेबल पर्सन आहेत, ठीक आहे.
हं. ओके.
यांना नॉलेज चांगलं असतं.
हं.
सो जर नॉलेज चांगलं आहे, तुम्हाला लीडरशिप करणारा सूर्य बरोबर येतोय, तर तुम्ही त्याला एका चांगल्या लेवलला घेऊन जाणं गरजेचं आहे.
हं. ओके.
त्या नॉलेजचा चांगला वापर करणं गरजेचं आहे. जर तुम्ही नाहीच केलात तर मग न्यूमरोलॉजीला म्हणा किंवा ग्रहतारांना दोष देण्यात काहीच अर्थ नाही आहे.
बरोबर.
ज्यांचा मूलांक तीन आहे ते आणि ज्यांचा जन्म महिना एप्रिल मे आहे त्यांनी थोडंसं सतर्क राहायचं आहे.
हो. ओके. एप्रिल मे अ, वाल्यांनी.
एप्रिल मे महिना, जन्म महिना, त्यांनी थोडंसं काळजी घ्यायची आहे.
हो.